सर्वसामान्य माणूससुद्धा बारामतीमध्ये कधी जायचं म्हटलं तर कुणाला अपॉइंटमेंटची गरज नसते अनेक सहकारी शेतकरी बांधव साहेबांना कधीही बारामती जाऊन भेटतात फक्त आज मोठ्या संख्येने जाऊन कार्यकर्ते साहेबांना भेटले याच्या पलीकडे काही नाही साहेबांनी कार्यकर्त्याच्या भावना ऐकून घेतल्या त्यांच्या मनामध्ये प्रश्न ऐकून घेतले त्यासंबंधित साहेबांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन करत असताना साहेबांनी हे सांगितलं की आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासूत घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेणार नाही नंबर एक नंबर दोन पक्षाची सर्वे करतोय सर्वे त्या सर्वेमध्ये त्याचं नाव येईल जो विजय कॅन्डिडेट असेल त्याला पक्ष उमेदवार येईल असं साहेबांनी संकेत दिलेले आहेत त्या पद्धतीनं आम्ही सगळी कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांना भेटून आलो आम सगळीच होती सहकारी आप्पासाहेब जगदाळे होती बाकी सगळे सहकारी होते आणि साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही आता आलो ओके साहेबांनी जो निघून येईल त्याला उमेदवारी देवाचं काही मीडियात वाट हो बरोबर आहे ना त्यांचं असं पक्षाचं असं म्हणणं होतं आदरणीय आम्ही सर्वे करून सर्वे त्याला आम्ही उमेदवारी देऊ असं साहेबांनी उमेदवारीच्या बाबतीत दिलेले आहेत आता मला वाटतं मला मलाच मिळावी अशी माझी इच्छा आहे बरोबर आहे का तुमचा मी आशीर्वाद असू द्या गेल्या अनेक दिवसांपासनं हर्षवर्धन पाटील सुपारी घेण्याच्या तयारीत आहेत आणि ओढा गुरीमध्ये तसेच सांगते ती त्याने केले काय वाटतं तुम्हाला नेमकं नाही मला नाही वाटत ते इकडे येतील माझं असं वैयक्तिक मत आहे वाटत नाही ओके थँक्यू चाल जेवण केलं का सागं